भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Rahaupdatenews.
त्रास देणाऱ्या त्या चार माकडांना अखेर जेरबंद केले. चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे परिसरात व बाजारपेठ ठिकाणी वन्यप्राणी माकडांनी काही दिवसांपासून खूप हैदोस घातला होता. त्या परिसरातील व्यापारी व ग्रामस्थांना या माकडांनी अक्षरशः खूप हैदोस घातला होता. याबद्दल वन विभाग चाळीसगाव कार्यालय या ठिकाणी गावातील सरपंच यांनी केली असता त्या चार माकडांना वन्यजीव अधिकारी कर्मचारी यांनी पिंजरा लावत माकडांना जेरबंद करण्यात यश आले आहे. यावेळी वन्यजीव रक्षक आतिश चांदरे पाचोरा, हर्षल पाभरकर, चाळीसगाव वन्य विभागाचे वन्यजीव रक्षक संजय गायकवाड, अजय सोनवणे, सनी चव्हाण, गावाचे सरपंच रवींद्र साळुंखे, उपसरपंच राजू शेख, ग्रामसेवक RR Bhalshankar, doctor Farooq Shaikh, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Vijay Gaikwad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.